आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
जव्हार तालुक्यातील नांगरमोडा या गावामध्ये दत्त जयंती निमित्ताने कुस्तीचे आयोजन करण्यात आले होते. ही बातमी सविस्तर बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathi चे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन वाजवा. ग्रामीण भागात दत्त जयंतीनिमित्त प्रत्येक वर्षी कुस्तीचे आयोजन केले जात असते. ही कुस्ती खेळण्यासाठी जव्हार, विक्रमगड, मोखाडा, नाशिक या ठिकाणवरून पहिला पैलवान कुस्ती खेळण्यासाठी येत असतात. कुस्तीचा खेळ दाखवून प्रेक्षकांचा उत्साह वाढवण्याचं काम हे पैलवान करीत असतात. तसेच या कुस्ती संमेलनाचे आयोजक राजेंद्र सोनवणे, तेजस कोरडा, रमेश कोरडा, राजेश कोरडा, मनोज कोरडा यांनी ही माहिती देताना Jee News Marathi शी सांगितले. जिल्हा प्रतिनिधी नितीन साळवे, Jee News Marathi, Palghar.